प्रोबॅबिलिटी आणि स्टॅटिस्टिकल पॉईंट ऑफ व्ह्यू, ठीक आहे. आणि रेकॉर्ड पण करतोय मी. भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये बाळ्यामामा म्हात्रे जे आहेत, शरद पवार गटाचे NCP, त्यांनी उमेदवार दिला इथे. आणि कपिल पाटील जे सिटिंग MP दोन वेळा असे. तर भिवंडीमध्ये काय माहिती का, त्याच्यात ग्रामीण वगैरे, पण हा जो बेल्ट आहे ना, जेव्हापासून एकनाथ शिंदे CM झाले, तर हा जो पट्टा आहे ठाणे, भिवंडी, कल्याण, डोंबिवली, त्याच्यात त्यांची बऱ्यापैकी हुकमत आलेली आहे. त्याचा कपिल पाटीलांना फायदा आहे. आणि कपिल पाटील यांच्याविरुद्ध स्ट्रिक्ट अशी अँटी इन्कम्बन्सी नाही आहे इथे. आणि बाळ्यामामांना शेवटच्या टप्प्यात आणलं आहे शरद पवार, त्यांना कमी वेळ मिळाला प्रिपरेशनला. परत त्याच्या गोडामावर धाड पडली वगैरे वगैरे, तर त्याचं थोडं सिंपती पण मिळते अशा वेळेस, आणि काही कार्यकर्ते पण मागे हटतात. तर हे आहे. पण इथे बघा स्टॅटिस्टिकल पॉईंट ऑफ व्ह्यूने 2009मध्ये बघा BJPला 24% मत होती आणि INCला म्हणजे काँग्रेसला 31% आणि इतर लोकांना 45% मत होती, म्हणजे इतर जे होते ते इंडिपेंडंट वगैरे वगैरे, आणि सपा पण होती त्याच्यामध्ये. 2014मध्ये बघा एकदम 46% मतं झाली, म्हणजे 24%ची 46%, 22%चा स्विंग आहे. म्हणजे आपण नंदुरबारचा बघितला 26% स्विंग, इथे सरळ सरळ मोदी वेव इम्पॅक्ट आहे 2014चा. पण परिस्थिती बघा काँग्रेसची 31%वरून ते 34%वर गेले 2014मध्ये, म्हणजे त्यांचा मतदार कायम आहे. आणि MNSने 10% घेतले मनसेने 2014मध्ये. 2019मध्ये परत म्हणजे सुरुवातीला 2009मध्ये 24%, 2014मध्ये 46% BJP आणि आता 52% 2019मध्ये, म्हणजे चढत आहे मतदानाची. म्हणजे मतदार हा कन्सॉलिडेट आणि डायव्हर्ट होतोय तो, म्हणजे ट्रान्सफर होतोय मत. पण परत इथे एक बघा गंमत काय की इथे बघा 31% काँग्रेस 2009, 2014 34% आणि 2019 36% काँग्रेस, म्हणजे इथे त्यांची पण वाढ होती 1-2 1-2 टक्क्याने. पण इथे VBNE म्हणजे वंचित बहुजन आघाडीने 2000मध्ये 5% मतं घेतलेली आहेत, ती बहुतेक काँग्रेसचीच घेतलेली आहेत. म्हणजे काँग्रेसची साधारण 41% वगैरे मतं गेली असती तर ती फक्त 36वर थांबलेली आहेत, पण 52% मतं पडलेली आहेत कपिल पाटील यांना. तिथे कपिल पाटील यांचा एक वैयक्तिक करिश्मा आहे, त्यांचा एक स्वतःचा मतदार आहे, त्यांची स्वतःची बांधणी आहे त्या मतदारसंघात. आणि दुसरं, पहिला तुम्ही जर बघितलं ना 2014मध्ये, तर मोदींनी एक वेव सुनामी जी होती तिथून कपिल पाटीलांना आणि BJPला तिथे आणून ठेवलं त्या लेवलला. त्याच्यानंतर कपिल पाटील स्वतः काम केलेलं आहे. तर भिवंडीमध्ये बरेच प्रश्न आहेत नेहमीसारखेच, ग्रामीण वगैरे, रुरल वगैरे, टेक्स्टाईल वगैरे सगळे. पण आपण स्टॅटिस्टिकल पॉईंट घेऊन जातो की मतदार कोण कोणाचा कुठे किती डॉमिनंट आहे, आणि साधारण मतदार एकदम हलत नाही काही विशिष्ट कारण असल्याशिवाय. तर इथे बघा काँग्रेसला आता हा जो गॅप आहे ना, हा जवळजवळ 16% गॅप आहे.
काँग्रेस आणि BJPमध्ये मागच्या निवडणुकीपेक्षा. आता महाराष्ट्रात हे आपण पाहिलं की सगळीकडे सगळं बदललेलं आहे. म्हणजे आता इथे ठाकरेंचा पण मतदार आहे, ठीक आहे, इथे शरद पवारांचा एक मतदार आहे, काँग्रेसचा एक मतदार आहे. पण तरीसुद्धा ना भाजप, एकनाथ शिंदे, अजित पवार हे सगळे जे आहे यांचा कन्सॉलिडेटेड इफेक्ट आणि मोदी वेव, मोदींचा अजून इम्पॅक्ट आहेच आहे. आणि कपिल पाटील हा उमेदवार खूप तगडा आहे, 2 वेळा MP आहे, पण फार स्ट्रॉंग अँटी इन्कम्बन्सी नाही आहे. त्यामुळे ही जागा जी आहे ती साधारण मतदान थोडं भाजपचं कमी होईल. प्रत्येक ठिकाणी कुठे ना कुठे कमी जास्त थोडं थोडं होणार आहे भाजपचं, कमी जास्त कमी जास्त, पण ते साधारण सस्टेनेबल आहे त्यांची ग्रोथ. जसं काँग्रेसचं एक सस्टेनेबल ग्रोथ आहे ना ओव्हर the years, तसं भाजपचं व्हायला लागलं आता. तर कुठेतरी 50%च्या आसपास ते येतील. पण कपिल पाटीलनी सीट म्हणजे ते विजय मार्गावर आहे असं समजायला हरकत नाही. आता किती एक्झॅक्ट डिफरन्स असेल तो आपण शेवटच्या यादीमध्ये डिक्लेअर करू. धन्यवाद.